सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, अनेक लोक त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे खूप त्रस्त आहेत, खूप मानसिक टेन्शनमध्ये आहेत. त्याच्यामुळं मी तुम्हाला एक चांगला उपाय घेऊन आलेलो आहे, तर सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं. बघा, आपल्या काही प्राचीन ग्रंथामध्ये अशा काही गोष्टी लिहिलेल्या आहेत, तर ते तुमच्या आमच्या बुद्धीच्या पलीकडं आहे. तर बघा, ज्यावेळेस समुद्रमंथन झालं तर त्याच्यातनं अनेक रत्न निघाले. त्याच्यामधून एक कामधेनू गाय निघाली, म्हणजे गोमाता. आणि ती गोमाता पहिल्यांदा वशिष्ठ मुनींकडे तिला सोपवली गेली आणि वशिष्ठ मुनींनी तिचं पालनपोषण केलं. आणि जी काय वशिष्ठ मुनींच्या मनात जी इच्छा व्यक्त व्हायची ती कामधेनू गाई पूर्ण करायची. म्हणून आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये, आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये आपल्या गोमातेला खूप महत्त्व आहे. तिच्या प्रत्येक शरीरामधून निघणारे द्रव्य त्याला पण खूप महत्त्व आहे. ते गोमूत्र असो किंवा शेण असो किंवा <clears throat> गाईचं दूध असो, त्या दुधापासून दही असो किंवा दह्यापासून निघणारं लोणी किंवा त्याचं तूप असो, हे प्रत्येक जे गायीपासून निर्माण होणारे अमृततुल्य संजीवनीच हे तुमच्या आमच्यासाठी पौष्टिक असतं. आणि ते तुम्ही आम्ही सर्वजण ते ग्रहण करत असतो, खात असतो, दूध पित असतो, दही खात असतो, तुपाचा पण आपण प्रत्येक गोष्टीमध्ये वापर करत असतो, खाण्यामध्ये, इतर कुठल्याही गोष्टी, यज्ञ असू दे, काही असू दे. म्हणून गाईला खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि त्या गाईचं शेण, त्याची गौरी आपण केली जाते, ती यज्ञामध्ये वापरली जाते. तिच्यामधूनच गोरक्षनाथांची उत्पत्ती झाली, तिथून गोरक्षनाथ महाराज प्रगट झाले. गाईमध्ये 33 कोटी देवतांचा वास आहे असं हे आपलं प्राचीन ग्रंथ, आपलं शास्त्र असं सांगतंय आपल्याला. आणि तीच कामधेनू प्रत्येकाची इच्छा आकांक्षा पूर्ण करत असते. मग त्याच कामधेनूला तिच्या प्रत्येक अवयवाला इतकं महत्त्व आहे, तुम्ही विचार पण करू शकत नाही. आणि त्याच्यामध्ये आपले अनेक आजार बरे होऊ शकतात. जे काय कामधेनू गाई गोमाता आहे तिच्यापासून निघणारे जे द्रव्य आहेत त्याच्यापासून आपली रोगराई पण मिटली जाते. आपल्या घरामध्ये धनधान्य येतं, लक्ष्मीचा वास राहतो आणि ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. बघा, ज्यावेळेस काही लोक बिझनेस टाकतात, धंदा करायचा प्रयत्न करतात, तो बिझनेस टाकला किंवा धंदाही टाकला, उभा केला तर तो धंदा चालत नाही व्यवस्थित. मग माणूस त्रस्त होतो, टेन्शन घेत राहतो, अरे बाबा का चालत नाही, इतक्या दिवस झाले, खूप त्रास होतोय. मग त्याच्यासाठी आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये असे काही उपाय दिलेले आहेत. तो उपाय असा आहे, तर बघा, एक लाजुळी आपण लाजोळीचं झाड असं म्हणतो, त्याला लाजोळ असं म्हटलं गेलेलं आहे. आणि तेच लाजोळीचं झाड, त्याची जी खालचं मूळ असतं ते मूळ काढायचं आणि गायच्या घामापासून जे द्रव्य निघतं त्याला गोचर असं म्हटलं गेलेलं आहे. आणि तेच गायच्या घामापासून निघणारं द्रव्य ते जर तुम्ही ते दोघं एकत्र केले, ते एकत्र कसं करावं, जे लाजुळीचं झाड आहे त्याचे मूळ काढून त्याला सावलीमध्ये सुकवायचं आहे, त्याचा भस्म करायचा आणि तो गायच्या घामामध्ये त्याला मिक्स करायचं आणि त्याचा छोटासा गोळा बनवून तुम्ही तुमच्या ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी तो गोळा ठेवायचा आहे. पण त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे. जे देवीचं लेणं आहे, आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये आपल्या शास्त्रानुसार जे देवीला महत्त्व आहे, तिच्या लेण्याला जे महत्त्व आहे, जे लेणी आहेत ते देवीच्या कुंकवाला खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि तेच कुंकू हळद त्याच्यात टाकून त्याचं पूजन करून व्यवस्थित ते गल्ल्यामध्ये ठेवायचं आहे आणि रोज त्याला अगरबत्ती दाखवायची. हे आपल्या ग्रंथांमध्ये लिहिले बरं का. रोज जर असं केल्याने तर त्याच्या पैशामध्ये तर बरकता येते, त्याच्या धंद्यामध्ये पण ती बरकता येते. आणि तेच जर गाईचं जो घाम आहे त्याला एकत्र करून त्याच्यामध्ये एखाद्या आजारी व्यक्तीला जर ते तुम्ही दिलं तर त्याचा आजार पण बरा होतो, असा आपला प्राचीन ग्रंथ सांगतो. म्हणून गाईला खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि काही लोकांचं असं पण म्हणणं आहे तर गाईच्या पित्तापासून हे गोचर असं निर्माण होतं. आणि मग त्या पद्धतीने हे जे गोरोचन आहे हे गायच्या पित्तापासून निर्माण होतं. पण बघा, पित्तापासून नाही होते, हे जे आहे हे गायच्या घामापासून निर्माण होतं. म्हणून पित्त करायचं म्हणजे बघा, काही लोक मग काही नास्तिक असतात, काय अघोरी प्रकार करणार, याच्यावर अघोरी प्रकार पण केले जातात, हे योग्य नाही, अशांना नरकप्राप्ती होते. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊ नका. त्या पित्तावर अनेक काही गोष्टी पण घडल्या जातात, मी ते सांगणार नाही तुम्हाला, पण काही अघोरी याचा प्रयोग करतात, पण त्याचा तो प्रयोग न करता, कारण की बघा गाईच्या शरीरामध्ये 33 कोटी देवतांचा वास आहे आणि त्या घामामध्ये त्या 33 देवतांचा आशीर्वाद मिळाला जातो. आणि म्हणून ते तुम्ही आम्ही आपल्या धंद्या पाण्यासाठी, धन वाढवण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. आणि मग काही जे तांत्रिक मांत्रिक असतात ते याचा गैरउपयोग करतात आणि मग एखाद्या व्यक्तीला त्रासदायक गोष्टी घडवून देतात, अशा पण गोष्टी होतात बरं का. म्हणून त्याच्यासाठी या गोष्टी न वापरता आणि जो याची कर्म करतो, वाईट कर्म करतो, त्याला नरकप्राप्ती ही अशी मिळाली जाते. कारण की कामधेनू ही तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी, वाईट गोष्टी करण्यासाठी नसते, म्हणून तिला गोमाता असं म्हटलं गेलेलं आहे. ज्यावेळेस जन्म देणाऱ्या आईचं छातीवरचं दूध संपलं जातं, त्यावेळेस तुम्ही आम्ही आमच्या लहान मुलांना त्या गोमातेला आई म्हणून बोलतो, तिचं दूध तुम्ही आम्ही ग्रहण करतो, म्हणून तिला आईची उपमा अशी म्हटली गेलेली आहे. आणि ती मरसपर्यंत आपल्याला दूध देत राहते, म्हणून तिला सर्वात जास्त महत्त्व दिलेलं आहे. म्हणून सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे या गोष्टी. आणि हे जे मी काय तुम्हाला याचा प्रयोग सांगितला, हा प्रयोग तुम्ही ज्यावेळेस दिवाळीच्या आसपास लक्ष्मीपूजन येतं, त्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी हळद कुंकू हे गायच्या घामातनं निघणारं द्रव्य आणि थोडंसं शेण, थोडंसं गोमूत्र हे सगळं एकत्र करून हळदी कुंकू टाकून त्याचा एक गोळा बनवायचा आणि त्याचं व्यवस्थित पूजन करायचं आणि रोज त्याला अगरबत्ती दाखवायची. ते तुम्ही तुमच्या गल्ल्यात ठेवा या तुमच्या देवाऱ्याच्या बाजूला कुठेही त्याचं स्थान असेल दुकानामध्ये त्या ठिकाणी ठेवलं तरी त्याचं रोज पूजन केलं तरी 33 कोटी देवतांचं पूजन होतं.
म्हणून गायच्या शेणामध्ये लक्ष्मीचा वास असतो हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. म्हणून सर्वांनी व्यवस्थित त्या वेळेतच ते त्या द्रव्याचं पूजन करणं खूप गरजेचं आहे. कधीही तुम्ही ते आणणं आणि ठेवणं योग्य नाही आहे, कारण आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. येथे लक्षामध्ये मी काय म्हणते, आणि बघा काही दुकानामध्ये पण हे जे काय मी सांगितलं तुम्हाला मगाशी, तर ते जे द्रव्य आहे ते तुम्हाला दुकानामध्ये त्याचा जो गोळा मिळतो ते नकली पण मिळतो आणि लोकांना फसवलं जातं. त्याच्यासाठी तुम्हाला कष्ट करून या गोष्टी मिळवायच्या आहेत आणि त्याचा उपयोग व्यवस्थित करायचा आहे तुमच्या हितासाठी, कारण की त्याचं पूजन करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की आपल्या गोमातेला, गाईला देवीची उपमा अशी दिलेली आहे. म्हणून याचं पूजन लक्ष्मीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनच्या दिवशीच करणे खूप गरजेचं आहे. म्हणून या गोरोचनमध्ये खूप काय अशी ताकद आहे, तर अनेक रोगांपासून पण आपली मुक्ती होते याच्यामधून. बोलतात ना, गोमूत्र पिल्याने एखाद्याची किडनी डॅमेज असेल तर ती पण व्यवस्थित होऊ शकते, पोटातले विकार मरू शकतात आणि आपलं शरीर व्यवस्थित राहतं. एखादा लिव्हर जर खराब असेल त्यांनी रोज अनुशापोटी याचं सेवन केलं गोमूत्राचं तर त्याच्यातनंही आपल्याला बऱ्यापैकी फरक जाणवला जातो. या बऱ्याच काही अशा आपल्या आदिशक्तीमधून निर्माण होणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या शास्त्रांनी तुमच्या आमच्यासमोर मांडलेल्या आहेत. आणि गायीला पण त्या देवीचं स्वरूप मानलं गेलेलं आहे, आदिशक्तीचं स्वरूप मानलं गेलेलं आहे, कारण की आदिशक्तीचं स्वरूपच गायच्या शेणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे. पण आता तुम्ही आम्ही काय करतो, एखाद्या गायीने दूध द्यायची बंद झाली तर तिला आम्ही विकून टाकतो आणि मग काही जे क्रूर लोक आहेत तिचा घातपात करतात आणि तिला संपवलं जातं. आणि मग तो श्राप विकणाऱ्या व्यक्तीला लागला जातो, कापणाऱ्या व्यक्तीला लागला जात नाही. हे कधी पण लक्षात ठेवा, कारण की ज्यावेळेस आपले आईवडील म्हातारे होतात त्यावेळेस आपण आपल्या आईवडिलांना सोडत नाही, आपल्या जवळच ठेवतो. त्याचप्रमाणे जी गोमाता आहे, जी गाई आहे, तिने तुमच्या अनेक पूर्वजांपासून तुमच्यापर्यंत तुमच्या जन्म देणाऱ्या आईपेक्षाही तिने तुम्हाला स्वतःच्या वासराला दूध न देता तुम्हाला तिचं दूध पाजलेलं आहे. या सगळ्यांनी याची जाण राखायची आहे. म्हणून ज्याच्या घरामध्ये जी काय गावठी गाय असेल तिला लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. ती आपल्या घरामध्येच तिचं काय व्हायचं ते होऊ द्या, पण तिला बाहेर फिरून नका देऊ, कोणाला विकू नका, तिला तुमच्याजवळच ठेवा, तिची रोज पूजा करा, रोज तिला हळदी कुंकू लावा, तिला रोज एक घास खायला घाला. बघा, त्याच्यातनं आपला पितृदोषाचं पण निवारण होतं. गायला रोज एक घास जर तुम्ही घातला, रोज तिला हळदी कुंकू लावलं आणि तुमच्या पितरांबद्दल जर तुम्ही प्रार्थना केली तर तुमचे पित्र पण शांत होतात. एवढं गायीमध्ये सामर्थ्य आहे. एखाद्या जर काळ्या गायीला तुम्ही हळदी कुंकू लावलं, तिला 11 प्रदक्षिणा मारल्या, निखळ काळी गाय असेल तर तुमचं पितृ निवारण होतं. म्हणजे तुमचे पित्र तुमच्यावर कोपत नाहीत, ते पित्र पण शांत होतात आणि तुमच्या घरात सुख शांती लक्ष्मी समृद्धीचं वास्तव्य राहतं. म्हणून आपल्या शास्त्रानुसार गायीला खूप महत्त्व दिलेलं आहे. आलं लक्षामध्ये? मी जे तुम्हाला सांगितलं ते तुमच्या लक्षात आलंच असेल. म्हणून या गोष्टी अशा आहेत. तुम्हाला जे आता जो मी तुम्हाला जो काय उपाय सांगितला तुमच्या लक्षातच आला असेल आणि तुम्ही तो उपाय करू शकता. कारण की याला सात्विक उपाय असं म्हटलं गेलेलं आहे, याला तामसिक नाही म्हटलं गेलेलं आहे. आणि आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये हे लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलेले आहे. खूप लोक पेटलेले आहेत. बघा, श्रद्धेने आणि विश्वासाने करायला पाहिजे तरच याचा उपयोग होईल, अन्यथा होणार नाही. कारण की त्याला कोणी सिद्ध करायची गरज लागत नाही, कारण की ऑलरेडी आधीच ती गाई सिद्ध आहे. कारण की तिला आईची उपमा दिलेली आहे. अनंत कोटींचा अनंत देवतांचा वास आहे तिच्या पूर्ण देहामध्ये. त्याच्यामुळं तुम्ही मी जे काय सांगितलं गोरोचन आणि लाजाळू जे आहे झाड, त्याचे खालची जे काय मूळ आहे त्याचा भस्म करून सावलीमध्ये सुकून त्याचा भस्म करून त्याला मिक्स करून त्याचा गोळा बनवून थोडंसं गोमूत्र गाईचं शेण याचा गोळा करून हळदी कुंकू टाकून त्याचं रोज पूजन तुम्ही केलं, ते गल्ल्यात ठेवलं तर तुमच्या गल्ल्यामध्ये पैशाची वाढ होते आणि समृद्धी सदैव तुमच्या संगती राहते आणि लक्ष्मीचा वास तुमच्या घरादारामध्ये आणि दुकानामध्ये राहतो. आलं लक्षामध्ये? जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आतापुरतं एवढंच. परत सर्वांना एकदा Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश.